नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या विशेष व्हिडिओमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित पुस्तक शूद्र पूर्वी कोण होते. तर चला या अद्भुत पुस्तकातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर नजर टाकूया. काही महत्त्वाचे चिंतन प्रश्न जे आपण समाज व्यवस्थाबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शूद्र पूर्वी कोण होते या पुस्तकावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला विचारतो, याचा तुम्हाला विचार करायचा आहे. शूद्रांची उत्पत्ती कशी झाली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मते शूद्रांची उत्पत्ती कोणत्या सामाजिक आणि ऐतिहासिक परिस्थितीतून झालेली आहे? वेदांमध्ये शूद्रांचा कसा उल्लेख केला आहे? वेदांमध्ये शूद्रांबद्दल कोणत्या प्रकारे लिहिलेले आहे आणि त्यातून कोणते संकेत आपणास मिळतात? प्राचीन भारतीय समाजात शूद्रांची भूमिका काय होती? शूद्रांनी प्राचीन भारतीय समाजात कोणती कामे केली आणि त्यांची सामाजिक स्थिती काय होती? शूद्रांचे क्षत्रियांशी असलेले संबंध काय होते? आंबेडकरांच्या मते शूद्रांचे मूळ क्षत्रियांशी कसे जोडलेले होते? शूद्रांना समाजाच्या खालच्या स्तरावर का ढकलले गेले? कारण कोणत्या कारणांमुळे शूद्रांची सामाजिक स्थिती खालावली गेली? शूद्रांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक स्थितीबद्दल आंबेडकर काय म्हणतात? शूद्रांचे धार्मिक आणि सांस्कृतिक योगदान काय होते आणि ते कसे दुर्लक्षित केले गेले? शूद्रांविषयी वेदातील निगेटिव्ह उल्लेखांची कारणे काय आहेत? वेदांमध्ये शूद्रांविषयी निगेटिव्ह उल्लेख का करण्यात आले? डॉक्टर आंबेडकरांनी शूद्रांच्या सुधारण्यासाठी कोणते उपाय सुचवले आहेत? शूद्रांची स्थिती सुधारण्यासाठी आंबेडकरांनी कोणते सामाजिक आणि शैक्षणिक उपाय सुचवलेले आहेत? आधुनिक काळात शूद्रांची स्थिती कशी बदलली आहे? शूद्रांची आधुनिक काळात सामाजिक स्थिती कशी बदललेली आहे आणि त्याची काय कारणे आहेत? शूद्रांच्या इतिहासाबद्दल आंबेडकरांचे महत्त्वपूर्ण निष्कर्ष काय आहेत? शूद्रांच्या इतिहासाबद्दल मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi_anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण पुढे जाऊया. शूद्र पूर्वी कोण होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एक महत्त्वाचे आणि विचार प्रवर्तन करणारे पुस्तक आहे. या पुस्तकात त्यांनी शूद्र जातीच्या उत्पत्तीबद्दल आणि त्यांच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीबद्दल सखोल चर्चा केलेली आहे. शूद्रांची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय होती? शूद्रांना सामान्यतः भारतीय समाजव्यवस्थेतील चार वर्णांपैकी एक मानले जाते. या पुस्तकात आंबेडकरांनी शूद्राच्या उत्पत्तीवर प्रकाश टाकलेला आहे. ते म्हणतात की शूद्र हे मूळतः क्षत्रिय होते. काही कारणांमुळे ते समाजाच्या खालच्या स्तरावर गेले. वेदांमध्ये शूद्रांचा उल्लेख कसा होता? वेदांमध्ये शूद्रांचा उल्लेख अनेकदा निगेटिव्ह आणि अपमानजनक पद्धतीने करण्यात आला आहे. आंबेडकरांनी वेदांच्या अभ्यासाद्वारे हे सिद्ध केले आहे की शूद्र हे एकदा वरच्या स्तरावरील समाजाचा भाग होते, पण नंतर त्यांना समाजाच्या खालच्या स्तरावर ढकललं गेलं. शूद्रांची सामाजिक स्थिती कशी होती? शूद्रांची सामाजिक स्थिती नेहमीच खालावलेली राहिली. आंबेडकरांनी या पुस्तकात शूद्रांच्या सामाजिक परिस्थितीचा सविस्तर अभ्यास केला आहे. ते सांगतात की शूद्रांना नेहमीच अत्याचार आणि अन्यायाचा सामना करावा लागलेला आहे. धार्मिक आणि सांस्कृतिक प्रभाव. आंबेडकरांनी शूद्रांच्या धार्मिक आणि सांस्कृतिक प्रभावाबद्दल चर्चा केली आहे. ते म्हणतात की शूद्रांनी भारतीय संस्कृतीत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे, पण त्यांचं योगदान अनेकदा दुर्लक्षित करण्यात आलेलं आहे. आंबेडकरांनी या पुस्तकात कोणता निष्कर्ष काढलेला आहे? आंबेडकरांच्या मते शूद्रांची स्थिती सुधारण्यासाठी त्यांना शिक्षण, समानता आणि सामाजिक न्याय हवे. त्यांनी शूद्रांना त्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचं आवाहन केलेलं आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शूद्रपूर्वी कोण होते हे पुस्तक आपल्याला शूद्रांच्या इतिहासाची सखोल समज देते. हे पुस्तक वाचून आपण शूद्रांच्या संघर्षाची, त्यांच्या स्थितीची आणि त्यांच्या भविष्याची माहिती मिळू शकतो. चला तर मग आपण सगळे मिळून सामाजिक न्याय आणि समानतेसाठी पुढे होऊया. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आणखी अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्याबरोबर राहा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.